rutuja latke यांच्या राजीनाम्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं मुद्दाम घोळ घातला. भाजपच्या प्रभाकर शिंदे यांचा आरोप. राजीनामा मंजुरीसाठी लटकेंची थेट कोर्टात धाव. rutuja लटकेंचा राजीनामा मंजूर करू नये यासाठी पालिका आयुक्तांवर दबाव, ठाकरेंच्या पक्षाच्या नेत्याचा आरोप. पालिका आयुक्तांनी आरोप फेटाळले. rutuja लटकेंची उमेदवारी लटकल्यास ठाकरेंच्या पक्षाचा प्लॅन बी तयार. विश्वनाथ महाडेश्वर यांना रिंगणात उतरवण्याची तयारी, सूत्रांची माहिती. ठाकरेंच्या पक्षाची महाप्रबोधन यात्रा गोत्यात. प्रक्षोभक वक्तव्य केल्याबद्दल सुषमा अंधारे, भास्कर जाधव यांच्यासह सात नेत्यांच्या विरोधात गुन्हा दाखल. उद्या नवी मुंबईत महाप्रबोधन यात्रा. शाळेच्या ठिकाणी न राहणाऱ्या शिक्षकांना झटका. शिक्षकांच्या पगारातून घरभाड्याची कपात. भाजप आमदार प्रशांत बंब यांच्या तक्रारीमुळे गुरुजींच्या पगाराला कात्री. राज्यात परतीच्या पावसाची जोरदार हजेरी. कोल्हापूर, साताऱ्यासह जळगावात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत.